नमस्कार, साधना Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचे पन्हे आणि रायते बनवणार आहोत. सर्वात आधी कैरीचे साल काढून किसून घ्यावे. नंतर थंडगार पाण्यामध्ये हा किस टाकून कुस्करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चार पाच बर्फाचे तुकडेसुद्धा टाकायचे आहेत. आणि किस कुस्करताना एकदम हात स्वच्छ ठेवायचे आहेत. किस चांगला कुस्करून झाला की तो आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचा आहे साईडला. आता आपल्याला हा किस व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. व्यवस्थित गाळून झालं की हे आपल्याला किस टाकायचं नाही आहे, ह्याच्यापासून आपण रायते बनवणार आहोत, ते आपण पुढे पाहूच. आता आपला कैरीचा रस तयार झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार काळे मीठ घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार साखर. मी यामध्ये चार चमचे साखर घातलेले आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाले की यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालायची आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या कच्च्या कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. आता आपण उरलेल्या किसाचे रायते बनवायला घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण मिक्सरमध्ये ते किस घ्यायचं आहे. त्यामध्ये एक ते दोन चमचा लाल तिखट घालायचं आहे, गूळ एक दोन चमचा आणि मीठ घालून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता आपले कैरीचे रायतेसुद्धा तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.